नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फेब्रुवारी महिन्याचे दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्याचे बारा राशींचे संपूर्ण राशी भविष्य. फेब्रुवारी महिना हा तुमच्यासाठी कसा असणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली राशी आहे मेष राशी. फेब्रुवारी महिन्यामध्ये मेष राशींचे व्यक्ती हे कुटुंब आणि मित्रांच्या सोबत बाहेर कुठे फिरायला जाऊ शकतात व तशी संधी त्यांना मिळणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या मध्यामध्ये काही प्रवासाचे योग देखील मेष राशीच्या लोकांना आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये मेष राशींच्या व्यक्तींना त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवणे फार गरजेचे असणार आहे. तुमच्या काही न कळत बोलण्याचा देखील तुमच्या कुटुंबाला त्रास होण्याची शक्यता आहे, त्यानुसार तुम्ही काळजी घेतली पाहिजे. दुसरी राशी बघूया, वृषभ राशी. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला वृषभ राशींच्या लोकांच्या कुटुंबामध्ये काहीशी समस्या दिसून येईल व अस्थिरता देखील दिसेल. एकत्रित कुटुंबामध्ये काही गोष्टींसाठी गैरसमज निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. तसेच मुलांच्या शिक्षणावर देखील पैसा खर्च होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढील राशी बघूया, ती म्हणजे मिथुन राशी. फेब्रुवारी महिन्यामध्ये मिथुन राशींच्या व्यक्तींना खूपच सहकार्य मिळणार आहे व कुटुंबामध्ये तुमच्यापेक्षा जे काही लहान व्यक्ती असतील ते तुम्हाला मदत करू शकणार आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात खर्च करणे टाळावे व अनावश्यक खर्चामुळे तुमची बचत होणार नाही. आरोग्याच्या बाबतीत पाहिले तर काहीशी काळजी घेणं गरजेचे असणार आहे. त्यानंतरची राशी बघूया, ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींनी फेब्रुवारी महिन्यामध्ये कुटुंबाला भरपूर वेळ देणे गरजेचे आहे. तसेच तुमच्या घरात असणाऱ्या तुमच्या आजी आजोबांबरोबर अधिकचा वेळ घालवणे फार महत्त्वाचे आहे. तसेच कुटुंबाकडून देखील कर्क राशीच्या व्यक्तींना मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. पैशांविषयी किंवा पैसे खर्च करताना यादी बनवावी आणि त्यानुसारच पैसे खर्च करणे हे गरजेचे आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. फेब्रुवारी महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांच्या कुटुंबामध्ये काही वादविवाद होतील अशी शक्यता देखील आहे आणि काही गोष्टींनी वैचारिक मतभेद देखील होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला या महिन्यामध्ये एखादा काही महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घ्यायचा असेल तर त्या अगोदर मात्र तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे देखील मत यावर जाणून घेणे गरजेचे राहील.
पुढील राशी बघूया, कन्या राशी. कुटुंबातील लोक जर तुम्हाला चांगला सल्ला देत असतील तर त्यांचे म्हणणे तुम्ही ऐकून घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर एखादी जागा किंवा घरामध्ये गुंतवणूक करायची असेल तर फेब्रुवारी महिन्यात तुम्ही ती गुंतवणूक करू शकतात. पुढील राशी बघूया, तुळ राशी. या महिन्यामध्ये कुटुंबासोबत तुमचा प्रवासाचा योग दिसून येत असून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जर तूळ राशींच्या व्यक्तींचं काही फिरायला जायचा प्लॅनिंग असेल तर तो उत्तम ठरणार आहे. तुमच्या आई किंवा वडिलांच्या संबंधित आरोग्याच्या समस्या असतील तर त्या दूर होतील. एवढेच नाही तर तुम्ही कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये देखील सहभागी व्हाल. मंडळींनो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचे बटन प्रेस करा. पुढील राशी बघूया, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये काही नवीन मित्र आणि मैत्रिणी भेटतील. काही गोष्टींमध्ये लहान बहीण भावांचे सहकार्य लाभण्याची देखील शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही कुटुंबाला चांगला वेळ देणे गरजेचे आहे. त्यानंतरची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये वातावरण चांगले राहणार आहे. तसेच काही गोष्टींसाठी कुटुंबातील लोकांकडून प्रोत्साहन मिळेल व त्यामुळे तुमचे मानसिक आरोग्य देखील चांगले राहील. धनुराशीच्या व्यक्तींनी फेब्रुवारी महिन्यात मुलांच्या तब्येतीकडे काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणजेच या महिन्याच्या शेवटी काही आर्थिक लाभ देखील होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिन्यामध्ये कुटुंब कुटुंबाची जबाबदारी घेणे गरजेचे राहील. तुमच्या मोठ्या भावाला सहकार्य करावे लागेल. महत्त्वाची कामे रखडलेली असतील तर ती पूर्ण करावीत. त्यानंतरची राशी ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होईल. तसेच या राशीच्या लोकांना जर मुले असतील तर ते नोकरी आणि अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हा महिना त्यांच्या मुलांसाठी उत्तम राहणार आहे. तुमची आर्थिक स्थिती बदलली व सासरच्या लोकांकडून काही आनंदाची बातमी देखील मिळू शकणार आहे. त्यानंतर आता शेवटची राशी बघूया, ती म्हणजे मीन राशी.
मीन राशी, तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे वाद होण्याची शक्यता आहे, पण तरीसुद्धा त्यांच्याशी बोलणे किंवा संवाद साधणे बंद करू नये. जर तुम्ही नोकरीसाठी एखाद्या दुसऱ्या शहरांमध्ये असाल तर कुटुंबाची विस विचारपूस करणे हे तुम्हाला महत्त्वाचे ठरेल. फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबात धार्मिक वातावरण राहील. तर अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्याचे बारा राशींचे राशी भविष्य मी तुमच्यापर्यंत पोहोचवले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवावे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका आणि हो, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर जरूर प्रेस करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.